आदेश अलख निरंजन ओम नमो गुरुजी आदेश आदेश आदेश. अलख निरंजन अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा
माऊली तुकाराम.
ओम नमो गुरुजी आदेश आदेश आदेश. अलख निरंजन. माऊलींच्या आदेशाने, कृपा आशीर्वादाने देहू आळंदी हे जी पवित्र विज्ञान सिद्ध क्षेत्र आहेत, आपल्या तरुण पिढीला, युवा पिढीला, बाल पिढीला, आज जे बालप्रतिनिधी ते बसलेले आहेत, यांना जर वाचवायचं आहे, यांना जर घडवायचं आहे आणि यांना जर राष्ट्रासाठी उभं करायचं आहे, तर आपल्याला देहू, आळंदी आणि पंढरी याच्याशिवाय काही पर्याय नाही. हे लक्षात घ्या. पाहिजे ते वाक्य कोरून ठेवा, ह्याला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. आणि मात्र तिकडे जाताना तुम्ही देहूला जा, आळंदीला जा, पंढरीला जा, अक्कलकोटला जा, तिकडे जाताना आपल्यातला मीपणा स्वाहा करावा लागतो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि तेच ह्या लहान लेकरांकडनं जर आपण तशी वारी करून घेतली, वारी वेगळी आहे, यात्रा वेगळी आहे आणि पिकनिक वेगळी आहे. आजकाल रिसॉर्टमध्ये गेलं म्हणजे आपलं मूल मोठं झालं आणि आपण काहीतरी मोठे आहोत हे आपल्याला अगदी अभिमानाने छाती फुलते. मी रिसॉर्टच्या विरोधात नाही आहे, पण ज्या ठिकाणी आपली मुलं, आपली बालपिढी खरोखरच फुलणार आहे अशी जी पुण्यक्षेत्र आहेत, त्याच्यातलं देहू, आळंदी, पंढरी, अक्कलकोट हे आपल्यासाठी असे ऊर्जा क्षेत्र आहेत. शेगाव आहे, शिर्डी आहे, तुम्हाला जे आवडेल ते. परंतु देहू आणि आळंदी अंतर पाहिलं तर मला वाटते आपण मुंबईकर किंवा पुणेकर किंवा सर्वांसाठी ते सेंट्रल ठिकाण आहे. म्हणजे एक आपण म्हणतो ना जसं सेंट्रल मध्यवर्ती ठिकाण, तर तसं एक ठिकाण आहे. आणि मी म्हणतोय तुम्हाला, अमेरिकेत जाणं खूप सोपं आहे, पण माऊलीच्या आळंदीत जाऊन त्या ठिकाणी आपल्याला माऊलीच्या आदेशाने वास्तव्य करणं याच्यासाठी केवळ भाग्य आणि भाग्य लागतं. आणि म्हणून लवकरात लवकर आपल्या लहान बाळ पिढीला, त्याचप्रमाणे आजी आजोबा, वयस्कर मंडळी, आजपर्यंत वारीचा जो इतिहास आहे त्याच्यावर आपण सगळेजण आपण जाणतात की वारी कधी सुरू झाली, कधी वारीचा इतिहास आहे, सगळं आपण मागच्या आपल्या Way To Zindagiच्या सगळ्या व्हिडिओमध्ये आपण सिद्ध केलेलं आहे किंवा ते आपण विविध माऊली कीर्तनकार असतात, प्रवचनकार असतात, त्यांच्याकडून हे सगळं जाणलेलं आहे. आणि आपल्याला आपल्या जन्माचं महत्त्व ज आणि म याच्यात जन्म म्हटलंय, ज म्हणजे जगणं आणि म म्हणजे मरणं आणि याच्यातला मधला प्रवास म्हणजे यात्रा. आणि म्हणून आपल्याला होणाऱ्या यातनांचा त्रास, बघा मी काय म्हटलं, यातनांचा त्रास दूर करणारा महाप्रवास म्हणजे खरी यात्रा. आणि ती यात्रा तुम्हाला वारकरी माऊलींच्या सोबत गेल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. केवळ आणि केवळ वारकरी माऊलींच्या चरणी तुम्हाला झुकावं लागेल. त्यांनी आचरणात आणलेला जो महामार्ग आहे तो आपल्या जीवनात आणावा लागेल, त्यासाठी तिथे जावं लागेल. नुसतं युट्यूबवर बघून, नुसतंच त्या इंस्टाग्रामवर बघून तो आपल्याला आनंद नाही घेता येणार. तोही आनंद आहे, मात्र तुम्ही स्वतः जा, त्या ठिकाणी माऊलींची सेवा करा आणि मग पहा तुम्हाला वेगळा आनंद मिळेल. आता हे जे काय आपण हा प्रवास जो घेतलाय, मला वाटतं इथे तुम्ही पाहताय की ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकारामांच्या गजराने दुमदुमली पंढरी, धर्मवीर साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही केली ठाणे ते देहू आळंदीची वारी. आता इथे अशी पत्रकं आपण बनवलेली आहेत, ही तुम्हाला बहुतांश काही व्हिडिओला गेलेलं आहे. असं पत्रक आपल्या दादांनी, विजूदादा आणि त्यांच्याबरोबर सगळे असलेले त्यांचे सगळे कार्यकर्ते, मी आता कोणाचं वैयक्तिक नाव घेत नाहीये, पण प्रचंड मेहनत केलेली आहे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी. आणि त्याच्यामध्ये मी असं श्रेय, आणि त्याच्यामध्ये नंतर सह्यांचा अक्षरशः धोधो पाऊस पडायला सुरुवात झालेली त्या ठिकाणी. सह्यांचा पाऊस बघा इथे दादा, अजून सह्यांचे पेपर कुठे? त्या ठिकाणी सह्यांची आपली मोहीम चालू आहे आणि हे सगळे पेपर आपले भरून चालले आहेत. मला वाटते पेपर कमी पडणार आहेत, बरोबर आहे? तुम्ही किती छापा पेपर, कारण माऊलीचं जे महत्व आहे, माऊलीचं महात्म्य आहे तेच वेगळं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही आज जो हा जो काय प्रवाह सिद्ध केलेला आहे, काही लोकांना असं वाटेल की अमुक अमुक पक्षाची ही मंडळी आहे की काय, बरोबर आहे, की अमुक पक्षाचं या पाठबळ घेत आहेत की काय. आम्हाला पक्ष कोणताही असो, राजकीय प्रवाह कोणताही असो, आम्हाला राजकारणाशी काहीच विषय नाही. सगळ्या राजकीय माऊली नेत्यांना आमच्या सगळ्यांच्या हृदयापासून शुभेच्छा आहेत, सर्व राजकीय पक्षांना. कारण सर्व राजकीय राजकीय पक्ष आपापल्या परीने जे जे काही काम करतात त्याच्यामुळे सगळं प्रवाह चालू आहे, त्याच्यामुळे आपण कोणाशीच जोडले गेलेले नाहीत. मात्र एक लक्षात ठेवा, मी पुन्हा एकदा विनम्रपणे आपल्याला सांगू इच्छितो की आपली मंडळी ज्या ज्या ठिकाणी दारोदार जात आहेत किंवा या ठिकाणी बसतायत आपल्या म्हाडा कॉलनीसारख्या पवित्र क्षेत्राच्या ठिकाणी, आणि त्याचबरोबर काही तर माऊलींनी मला वाटते Way To Zindagi ला आपण व्हिडिओ बघा, बसमध्ये आपल्या दीपाताई माऊली आहेत, तर त्यांनी बसमध्ये इतर माऊलींना महत्व पटवून दिलं, अर्थ दाखवला, काय झेप आहे, काय विचार आहेत, आणि त्यांच्या त्या सह्या घेत आहेत बसमध्ये. चालत्या बसमध्ये सुद्धा आपल्याला सह्या मोहीम सुरू आहे. हा मला वाटते जगातला पहिलाच आविष्कार असेल की चालती बस आहे आणि त्याच्यामध्ये त्या सह्या घेत आहेत. लोक विश्वास ठेवतात, कारण माऊली आहे हो, माऊलीवर कोण विश्वास नाही ठेवणार, माऊली फसवणार नाही. आमच्यासारखे बुवा लोक फसवतील, जंतर मंतरवाले फसवतील, माऊली कधी तुम्हाला टाकणार नाही. आणि म्हणून ठाणे ते देहू आळंदी आणि देहू आळंदी ते पुन्हा ठाणे या प्रवाहासाठी आपल्याला आपण मागणी करतो आहोत. आपण सर्वच वारकरी माऊली आहोत, आपण सगळेच माऊलींचे सेवक आहोत. या ठिकाणी कोणी पदाधिकारी नाहीये, कोणी अध्यक्ष नाहीये, कोणी सेक्रेटरी नाहीये, बरोबर? आपण सगळे कोण आहोत? माऊलींचे सेवक आहोत. आणि त्याच्यामुळे मी या ठिकाणी जान्हवी ताईंची आमच्या ओळख करून देतोय. या ताईंनी त्याप्रमाणे आमच्या सिद्धिताई ह्या त्यांनी युवा त्यांचा जो सगळा वर्ग आहे, जी युवा टीम आहे, त्यांना एकत्र करून हे फार प्रचंड मेहनत केलेली आहे हे सगळं बनवायला. आणि हे बनवताना मला वाटते ताई मी नाव बरोबर घेतोय की बघ ताई, हे बनवताना त्यांना आदरणीय मोरे साहेब की जे आज वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांबरोबर कार्यरत असतात, अशा मोरे साहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे, पोलीस पाटील साहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे, महेंद्र धामणकर सर की जे राष्ट्रीय शिक्षण पुरस्कार प्राप्त आज त्यांचं मानांकन आहे, अशा मोठ्या व्यक्तीने त्यांना गाईड केलेलं आहे. रोहिणीताई खेडेकर की ज्या स्वतः एज्युकेशनल एक्सपर्ट्स आहेत आणि विविध राष्ट्रीय प्रयोगामध्ये त्यांनी आपला यशस्वी जी कारकीर्द आहे ती सिद्ध केलेली आहे, त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर या सगळ्यांनी मार्गदर्शन करत असताना हे सगळं सिद्ध झालंय. आणि मला वाटतं हे पत्र तुम्हाला आज साधं दिसतंय, पण हे बनवायला जवळजवळ गेले अठरा दिवस गेले, कारण तेवढं ते स्कॅन होत होतं सतत प्रत्येकाच्या नजरेतून. ताई बरोबर की चूक आहे? आणि ताई रात्री दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत तेही सेवा देत होत्या. आल्या या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकारी आमचे आदरणीय बाळासाहेबजी गिरी साहेब बसलेले आहेत. फार मोठं आमच्यासाठी असलेलं आदर्श व्यक्तिमत्व आहे. सुर्वे काका आहेत, आपल्याला सगळ्यांचाही इथे उद्योगपती असलेले आमचे मुलके शेठ आहेत. आला ही फार मोठी मंडळी, थोर मंडळी, उद्योगपती छगनदादा आहेत, सगळी मंडळी. तसंच आश्रमाचं सीईओ ज्याला म्हणतात H O D, head of the department असे आमचे विजूदादा आहेत, म्हणजे दिग्विजय दादा गणपत पेडणेकर आहेत. आणि यांच्या आधिपत्याखाली आम्ही सगळे सेवक आहोत. मग त्याचबरोबर पारायणीताई असतील, योगेश दादा असतील, ज्योतिर्मय दिदी असतील, हे सगळे, त्याचबरोबर ही आश्रमाची धुरा आता पुढे जे नऊ जण सांभाळणार आहेत ते सर्वजण, हे सगळे आम्ही सेवक आहोत आणि आम्ही प्रयत्नशील आहोत आणि आपण प्रत्येकजण प्रयत्नशील आहे आपापल्या परीने ही मोहीम सिद्ध करायला. मात्र एक लक्षात ठेवा, तुमच्यावर हे सगळं करत असताना टीका नक्कीच होणार. ती टीका काय करायची, ते डोक्याला आता लावलंय ना, ती टिळा समजायची. काय समजायची? टिळा समजायची आणि मग ती आपण लावून घ्यायची. टीका जरूर करतात, ते लक्षात घ्या. तुमच्यावर तुम्ही समजा एखाद्या ठिकाणी गेलात, एखाद्या माऊलींना पत्र द्यायला, एखाद्या राजकीय प्रवाहाला पत्र, तरी लोक म्हणणार नाही हे ह्या पक्षाकडे गेले, का गेले? अरे बाबा, नाही तर तुम्ही करायला पाहिजे होतं ना, मग एवढे दिवस तुम्ही करायला पाहिजे होतं. जर तुमच्याने होत नाही तर शांत राहा. म्हणून सगळ्या वारकरी माऊलींनी भरघोस पाठिंबा याला दिलेला आहे, हेच आपल्यासाठी फार मोठं अधिष्ठान आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, एखाद्याने बेसूर आवाज काढला किंवा एखाद्याने तुमच्यावर टीका केली तर काही मनात आणू नका. आलं ना, आपण फक्त माऊलींना म्हणायचे समस्त परमेश्वर, आणि त्या ठिकाणी पण त्या व्यक्तीला रामकृष्ण हरी माऊली म्हणून झुका. कारण माऊलींची खासियत हीच आहे, वारकरी माऊलींची खासियत हीच आहे की ते एकमेकाच्या चरणी झुकतात आणि म्हणून सगळं जग त्यांच्या चरणी झुकतं. आपल्याला काय वाटतं, जगात मीच मोठा आहे, मला सगळं विद्वत्ता आहे, मीच मोठा डिग्री होल्डर आहे, बरोबर आहे? ते एक लक्षात घ्या, हा आपला खोटा गैरसमज असतो. आज ज्या माऊलींच्या आपण प्रतिमा पाहतो, तुकाराम महाराज असतील, ज्ञानेचे राजा असतील, तर ह्या माऊलींची जर आपण डिग्री काढली, आज यांच्या नावाने हजारो लाखो कॉलेज निर्माण आहेत, त्यांची डिग्री कोण काढू शकेल? आला तुकाराम महाराजांची गाथा हे आपल्यासाठी अधिष्ठान आहे. मी तर म्हणेन पुढील आयुष्यामध्ये अं, लहान वयातच त्या बाळांना एखाद्या वाढदिवसाची भेट द्या आणि ती गाथा मुद्दाम मी सांगेन आळंदीमध्ये खरेदी करा, ज्ञानेश्वरी आळंदीमध्ये खरेदी करा. माझं कोणाशीच माझं कोणाशीच काही कमिशनचा धंदा नाही. आळंदीत कुठेही जा, कुठल्याही दुकानात जा, त्या ठिकाणी माऊलींची ज्ञानेश्वरी खरेदी करा. त्या माऊलींच्या चरणी पायाशी ते लावा, म्हणजे पायरीला ते लावा. माऊलींचं जे स्थान आहे तीर्थक्षेत्र आळंदी, त्या चरणी लावा. समजा समाधीकडे तुम्हाला जायला गर्दीत वेळ नाही मिळाला, माऊलीच्या चरणी त्या पायरीला जरी तुम्ही त्या ठिकाणी स्पर्श केला तरी आजही माझ्या अंगातून व्हायब्रेशन मला येत आहेत की त्या ठिकाणी तुमचं सगळं आयुष्य बदलतं, तुमचं सगळं जीवन प्रवाह बदलतो. आणि जगणं म्हणजे नेमकं काय, आपल्याला परमेश्वराने या पृथ्वी तलावर का पाठवलंय, तो जगण्याचा महाउद्देश माऊलीकडे झुकल्याशिवाय कधीच तुम्हाला समजणार नाही. गिरीसाहेब बरोबर आहे? आज गिरीसाहेबांसारखं संत महात्मे पुरुष वारकरी संप्रदायाचं फार मोठं कार्य आमचे माऊली कृपा भक्त मंडळ परिवार या ठिकाणी करतात म्हाडा कॉलनीमध्ये. एक लक्षात घ्या, या माऊली कृपा भक्त मंडळ आपल्यावर थोर उपकार करते.
कारण का हे आपल्या लेकरांसाठी, आपल्या माऊलींसाठी, आपल्या आईवडिलांसाठी किंवा आपल्या ह्या छोट्या घडणाऱ्या बाळांसाठी ते रुजवत आहे त्या ठिकाणी माऊली. आलास ना, म्हणजे हे उपकार कधीच विसरू नका. मग थोर मोठे कीर्तनकार त्या ठिकाणी मागं आणले जातात, त्यांचं सगळं या ठिकाणी प्रवचन असेल, कीर्तन असेल, हा गजर या ठिकाणी होतो. आणि म्हणून आपल्याकडे आपल्या कॉलनीमध्ये म्हणा किंवा ज्या ज्या ठिकाणी कीर्तन प्रवाह असतो, ज्या ज्या ठिकाणी प्रवचन प्रवाह असतो, ते सगळे प्रवचनकार माऊली, सगळे कीर्तनकार माऊली अक्षरशः हृदयापासून त्या ठिकाणी तपश्चर्या त्यांनी जी केलेली असते, साधना केलेली असते, ती व्यक्त ते करत असतात. ते केवळ बिदागीसाठी नाही आहेत, ते केवळ दक्षिणेसाठी आहेत. अहो त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यामुळे चालणार आहे, पुढे कसं काय आलं लक्षात? आपण म्हणतो की कसं काय, तर ते लक्षात की आपण फक्त तेवढंच बघत असतो, बाकीचं आपण काही पाहत नाही. मी वैयक्तिक खोलात जात नाही, मी क्षमा मागतो, इथे पण कोणतरी माझ्यावर टीका करेल, बरोबर आहे, ठीक आहे, एखादा काहीतरी चुकत पण असेल, आपल्याला कुठे बघायचं, आपल्याला जे चांगलं आहे त्या ठिकाणी तुम्ही बघा. एक बघा लक्षात घ्या, एखादा मोठा जो व्हाईट कॅनव्हास आहे ना, आणि जर खरोखर चांगला माणूस आहे त्याला जर विचारलं, म्हणजे मोठा कॅनव्हास आहे त्याच्यावर जर असा एखादा एखादा ठिपका असा लावून ठेवला ना, तर जो खरोखर चांगला माणूस आहे ना त्याला विचारलं तुला ह्याच्यात काय दिसतं, जो खरोखर विद्वान आहे त्याला काय, त्याला विचारलं तुला ह्याच्यात, ते काय म्हणणार, जे खरे विद्वान आहेत ते काय म्हणणार, मला पूर्णतया व्हाईट कॅनव्हास दिसतोय. आणि जो माझ्यासारखा आहे ना अर्धवट ज्ञानी, तो काय म्हणणार, मला तो काळा डाग दिसतोय. हाच फरक आहे, हाच फरक आहे विचारांच्या श्रीमंतीमध्ये. म्हणून आपण श्रीमंत जरूर व्हायला पाहिजे, पण श्रीमंतीला अधिष्ठान पाहिजे माऊलींचं. मग ती श्रीमंती ऐश्वर्यवती होते, मग ती श्रीमंती ऐश्वर्यवती ज्ञानेश्वरी म्हणून प्रकट होते, ऐश्वर्यवती गाथा म्हणून प्रसिद्ध होते. आणि एक लक्षात ठेवा, आज माऊलींच्या गाथेला किंवा माऊलींच्या ज्ञानेश्वरीला ज्ञानेश्वरीला आज जवळजवळ आठशे वर्षाचा प्रवाह होतोय, पण आपल्या या सर्व जगाला सर्व जगाला आयुष्याचा महामार्ग देणारी ती माऊली, मग ती भगवद्गीतेच्या रूपाने असेल, ज्ञानेश्वरीच्या रूपाने असेल, गाथेच्या रूपाने असेल, नामदेव महाराजांच्या गाथेच्या रूपाने असेल, तुकाराम महाराज माऊलींच्या गाथेच्या रूपाने असेल, आज आपण सगळे भाग्यवंत आहोत, कारण भारताला आपल्याला ही माऊलीची भेट मिळालेली आहे. म्हणून मी पुन्हा एकदा वंदन करतोय आपल्या चरणी, आणि मी पुन्हा एकदा म्हणतो की ज्यांनी ज्यांनी सयांना आम्हाला साथ दिली, सया कुठे चाललो, ज्यांनी ज्यांनी सयांसाठी साथ दिली, हे पत्रक वाचून, अर्थात हे पत्रक नीट वाचा, बरोबर आहे, हे पत्रक नीट वाचा, तुम्हाला योग्य वाटलं तरच सही करा, इथे कुठलीही सक्ती नाही. नाही तर एखाद्याला वाटेल की आश्रमाच्या व्यक्ती आहेत, आपण नाकारायचं कसं, तुम्हाला पूर्णपणे नाकारण्याचा अधिकार असतो, मात्र इथे वैयक्तिक स्वार्थ मला वाटत नाही त्या लेटरमध्ये कुठे असावा. मी ह्या व्हिडिओ बनताना ते लेटर पुन्हा एकदा स्टेडी ठेवायला लावणार आहे, आपल्या दीपाताईंनी तो फोटो तिथे लेटरचा दाखवायचा आहे. आणि मग कोणावरही सक्ती करू नका, एखाद्याला नाही पटलं आलं तर ते सोडून द्या, त्याच्याशी भांडण करू नका, त्यांनाही माऊली म्हणा. आलं आपल्याकडे हाच भाग आहे. म्हणून वारकरी माऊलींचं सानिध्य मला माझ्या आईच्या गर्भात असल्यापासून लाभलं, आणि म्हणून मी इथे बसलेलो आहे तुमचे आशीर्वाद घ्यायला.
बरोबर आहे. माझ्या आईच्या गर्भात असल्यापासून मला त्या ममता माऊलीच्या, महादेवनाथांच्या त्या प्रेरणेने आणि ऊर्जेने मला ते लाभलं. माझ्यासारखा भाग्यवान मी स्वतःला समजतो. हा माझ्यासाठी मिळालेला श्रीमंतीचा महायोग आहे. तुम्ही तुमच्या लेकरांना लवकरात लवकर जोडा माऊलीशी, लवकरात लवकर. माऊलीची सावली माऊली कधीच हटवत नाही, हा एक सिद्धांत आहे. आलं ना? मात्र एक लक्षात ठेवा, तुम्ही आळंदीत गेलात, देहूत गेलात, पंढरीला गेलात, वारीला गेलात तरी सुद्धा संकट आपल्यापासून काही दूर जात नाही. त्यामुळे कधी कधी तुमचा गोड गैरसमज असतो, बरोबर आहे की नाही? नाही मग मी एवढं हे करतो, गाथेची पारायण करतो, माऊलीची पारायण करतो, संकट कशी काय येणार? अरे बाबा, संकट हा कर्माचा सिद्धांत आहे, कर्माचा भोग आहे, त्यामुळे ती येणार आहे. पण ती संकटाची झळ आपल्याला प्रचंड प्रमाणात लाभू नये म्हणून आतून बळ, संकटाची झळ आणि आतून बळ माऊलीने दिलेलं असतं. मग तुमचं संकट जे आहे ना ते वाऱ्यासारखं निघून जातं आणि मग ती बनते महावारी. ते संकट तुमच्यासाठी महावारी नाही बनत, संकट काय होते वाऱ्यासारखं निघून जातं आणि मग समजतं वारीचं महत्व काय. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणतोय की ज्या प्रवाहाला जे ठाणे ते देहू आळंदी हा जो काय भाग आहे आणि देहू आळंदी ते परत ठाणे, आपण जी काही माऊलींकडे मागणी केली आहे कुठल्याही पक्षाने ती पूर्ण करावी, कुठल्याही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी किंवा माननीय मंत्री महोदयांनी किंवा राज्य परिवहन मंडळाने ते पूर्ण करावी. आणि मला वाटते कदाचित हा दिवस सोनेरी दिवस लवकरच येईल. त्याचं श्रेय कोणीही घ्या, कुठल्याही पक्षाने घ्या. बरोबर गिरीश साहेब, आपलं काय ऑब्जेक्शन आहे? कोणाचं ऑब्जेक्शन नाही. कुठल्याही पक्षाने घेऊ देत, कुठल्याही घेऊ देत, पण माऊलीसाठी ही जी काय ठाणे ते देहू आळंदी बस आहे ती लवकरात लवकर सुरू व्हावी ही आपल्या सर्वांची इच्छा आहे. मी या ठिकाणी एखादी स्लोगन जे आहे तर इथून मधून पटकन स्लोगन पटकन मला काढून दे बेटा. एक आपण स्लोगन त्या ठिकाणी माऊलींची म्हणण्याचा प्रयत्न करूया. त्या ठिकाणी मात्र स्लोगन म्हणत असताना कोणी त्याचा गैरअर्थ लावू नका, कोणी असं म्हणू नका की ह्या पक्षासाठी स्लोगन म्हटलेले, माझा कुठल्याच पक्षाशी काही संबंध नाहीये. मला फक्त माझा स्वार्थ एकच आहे, वारकरी माऊली. वारकरी माऊलीमध्ये ही लेकरू, हे लेकरू पण येतं, वयस्कर आजोबा पण येतात, आजी पण येतात, अशा ताई पण येतात, सगळे वारकरीच असतात. आलं ना, बरोबर आहे. आणि म्हणून आपल्यावर कोणी वार करण्यासाठी धजावू नये म्हणून लवकर वारकरी माऊलींचा अनुनय करा, त्यांचा अनुग्रह घ्या, तिथे झुकून जा. आणि म्हणून मी म्हणेन तुम्हाला की एकदा तरी एक तरी ओवी अनुभवावी, तशी एकतरी वारी अनुभवावी. एकतरी वारीला तुम्ही जा आणि मग तुम्हाला लक्षात येईल की काय असेल ती आषाढी एकादशी, काय फुलतो तो मळा, काय ती भक्ती असते, काय ती शक्ती असते. भक्ती आणि शक्ती एकत्र होऊन त्या ठिकाणी आपल्यासाठी जी काही संजीवनी लाभते ती केवळ आणि केवळ वारीमधूनच लाभू शकते. आणि म्हणून थोडे पैसे खर्च करायचे आहेत, थोडे पैसे साठवायचे आहेत, थोडे पैसे बचत करा आणि मग तुमच्या लक्षात येईल तुम्ही तुमच्या पायाने वारीला जा. आणि त्या ठिकाणी जरी बसमधनं गेलात आणि त्या ठिकाणी माऊलींच्या सेवेत उतरलात आणि काही क्षण चाललात तरी सुद्धा आपल्यातलं मीपणा जळून जातो.
आपल्यातला अहंकार जळून जातो. म्हणून माझ्या बाबांचे मी उपकार विसरू शकत नाही, महादेवनाथ महाराजांचे, की बाबांनी वारीमध्ये वारकरी माऊली ज्या प्रवाहातून, ज्या भूमीवरून ते चालत असतात त्या भूमीला झुकायला मला लावलं आणि म्हणाले हेच राजन सगळ्यात महत्वाचं आहे की इथे झुकणं, इथे आपण झुकलो की जग आपल्याला कधीच विनाकारण झुकवणार नाही. आणि म्हणून हे लक्षात घ्या, हा महासंदेश आपल्याही युवा पिढीसाठी मी देतोय. मग तुम्ही अगदी ठेव ठेव जाऊ दे, वाहतूक चालू राहील पाहिजे आपल्याला. मग तुम्ही एक लक्षात घ्या, माझी विनंती असेल, मग ती आपली युवा पिढी जी आहे ती मर्सिडीज मधनं त्या ठिकाणी या साहेब या ना, आणि जरा आणि तुमच्यासारखी मोठी माणसं आणता मला जरा टोपी त्यांना या साहेब या या पुढे पुढे, अरे सर पुढे या पुढे या ना पुढे या. तर जरा इथे बसायला दे बेटा. तर एक लक्षात घ्या, तर आपल्यासारखी युवा मंडळी जी आहे ती आज ज्यांच्याकडे मर्सिडीज सारखी गाडी असणार आहे, फरारी असणार आहे, बीएमडब्ल्यू असणार आहे, बरोबर आहे, तर ह्या गाड्या घेऊन पण ती मंडळी येणार आहेत, बरोबर आहे. मग एक लक्षात ठेवा, आपल्यातला अहंकार जर जाळता आला तरच माऊली आपल्याला बोलवणार आहे, बरोबर आहे. आणि म्हणून लवकरच माऊली या. खूप खूप धन्यवाद. अं, एक लक्षात घ्या, म्हणून आपण बसची मागणी करतोय आणि आपल्या ह्याच्यात कुठलाही स्वार्थ नाही. ज्या दिवशी बस येईल असं आपण गृहीत धरूया ना, आपण युनिव्हर्सला बोलल्याशिवाय, ब्रह्मांडीय शक्तीला बोलल्याशिवाय कधीच काय होत नाही, अशी माझी अंधश्रद्धा आहे, बरोबर आहे. ब्रह्मांडीय शक्तीला आपण बोलत नाही. आणि म्हणून मी आपल्या मुलांना सांगेन, कदाचित आपल्यापैकी कोणी वाचलेलं असेल, मॅजिक नावाचं पुस्तक आहे रॉन्डा बर्नचं, हा मॅजिक, त्याला मराठीत अनुवाद झाला जादू. जरूर ते आपल्या मुलांना वाचायला द्या, त्यातले प्रसंग ऐकायला द्या, आयुष्य जादूसारखं बदलून जातं. आज हे मोठी मोठी मंडळी आहेत, आज दीपक चोप्रा असतील, सगळे असतील, आणि ह्या सगळ्याचा आधार जो आहे तो माऊली आहे, ज्ञानेश्वरी आहे, गाथा आहे. ते जरी बोलले वेगळ्या इंग्रजी भाषेत तरी सुद्धा तुम्ही शोधलात की ते सूत्र गाथेमध्ये मिळतं, ते दासबोधामध्ये मिळतं, बरोबर, समर्थांच्या दासबोधामध्ये मिळतं. मॅनेजमेंटचा कीवर्ड म्हणजे समर्थांचा दासबोध आहे. माऊली साहेब बरोबर की नाही? माऊली तर समर्थांचा कीवर्ड म्हणून मी म्हणेन की आपण भाग्यवंत आहोत. आणि आपल्या म्हाडा कॉलनीचं गणेशोत्सव मंडळ असेल, म्हाडा कॉलनीतले नवरात्रोत्सव मंडळ असेल, आणि इतरत्र जे काय आमचे म्हाडा कॉलनीत उपक्रम चालतात की ज्या म्हाडा कॉलनीत आपला सेवा आश्रम आहे, तर त्या सेवा आश्रम आपला चालू आहे. आणि अशा पद्धतीने ह्या उपक्रमांना उत्तम दिशा देणारी युवा असं असलेले आपले त्या ठिकाणचे पदाधिकारी असे आमचे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांनी आपला बहुमूल्य या ठिकाणी दिलेलं आहे. सर आपलं जरा आपला चेहरा सगळ्यांना बघू देत, बरोबर. आणि त्यांनी पण फार मोठं कार्य केलेलं आहे सगळ्या युवांना संघटित आणण्यासाठी. आमचे म्हाडा कॉलनीत रवी नाईक दादा आहेत. मी कोणी असं त्याचा अर्थ वेगळा लावू नका की रवी नाईक दादांचं नाव घेतलं म्हणजे कुठल्या तरी पक्षामुळे नाव घेतलं, मी क्षमा मागतोय तुमची. मी फक्त कार्य बघतो, बाकीचं मला काही बघता येत नाही. तर कृपया कोणी असं गैरसमज करू नका. मला सगळेच प्रिय आहेत आणि मला सगळे सारखे आहेत. फक्त देहू आळंदी हा जो बसचा आपला जो काही संकल्प आहे ठाणे ते देहू आळंदी, आणि तो लवकरात लवकर सिद्ध व्हावा. मात्र ती बस सुरू झाल्यानंतर त्याचं श्रेय आपण आश्रम प्रवाह प्रवाह आपल्या स्वयंशक्तीपीठ नाथ आश्रम यांच्यापैकी कोणीही घेणार नाही.
तो प्रवाह, ते क्रेडिट ज्यांना कोणी निर्माण केलंय ते आपल्याला सगळं ते घेतील आणि माऊली घेईल. हा, आळंदीचे माऊली घेईल. आणि मात्र जर आपल्यासारख्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी बोलवलं गेलं तर आपण जरूर आनंदाने जाऊ, एका वेगळ्या रूपात जाऊ. कदाचित कोणीतरी विठ्ठल माऊलींचं रूप घेईल, कोणी रुक्मिणी माऊलींचं रूप घेईल, कोणी बाळूमामा बनतील, कोणी तुकाराम महाराज बनतील आणि तो गजर घेत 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 त्या बसचं ओपनिंग वेगळ्या रीतीने होईल. असं आपण युनिव्हर्सला बोलूया साहेब, बरोबर ना? युनिव्हर्स आपलं काम करतं, सगळीच कामं पैशाने होतात असं मला वाटत नाही. आज जे लोक इथे सह्या करतायत, बरोबर, विविध जाती धर्माचे बांधव आपल्याला सही देत आहेत, मग तेवढी कृपा आहे आपल्यावर, कुठलाही भेदभाव नाही आहे, आलं ना? पण हे लक्षात घ्या. आणि आज ही जी छोटी लेकरं आहेत ही रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आमच्या बरोबर आहेत. ही युवा मंडळी त्या ठिकाणी काकी बसले आहेत त्यांच्या मागे, म्हणजे हे सगळं हे जे काय आपल्यासाठी ते मोठं अधिष्ठान आहे. आलं लक्षात ना? हे बघा, या छत्र्या आपल्यासाठी दिलेल्या आहेत. कधीच अचानक पाऊस आला तर ज्यांनी या छत्र्या आणलेल्या आहेत उन्हातान्हात फिरून, तेवढं मोठं आपल्यासाठी छत्र निर्माण केलेलं आहे. म्हणजे बघा, प्रत्येक प्रवाहाची आपल्याला काळजी आपल्यासाठी केलेली आहे आणि हे माऊलीच करू शकते, आपल्यासारखी सामान्य माणसं नाही करू शकत. आणि म्हणून माऊलीचा हा प्रवाह एकदा सिद्ध झाला की पिढ्यानपिढ्या ही बस चालू राहणार आहे. मला वाटते जेव्हा आपण शासन त्यांचा आवाज घेते तेव्हा ती कधी बंद होत नाही, पिढ्यानपिढ्या. कदाचित नंतर दोन तीन वर्षांनी आपण परत बोलायचं, माऊली एक बस झाली, माऊली आता दुसरी पण चालू होते, बरोबर ना? म्हणजे आपल्या वारकरी माऊलींसाठी तो बरोबर गिरीश साहेब, बरोबर ना? आपण स्वार्थी माणसं आहोत, तर ते आपला स्वार्थ थांबत नाही, पण जगासाठी आपण चांगलं जर काय आपण मागतो तर आपला वैयक्तिक स्वार्थ याच्यात कोणताच नसावा. आणि मला वाटते तुम्ही सगळे बसलेला आहात आणि युनिव्हर्स आहे, एक ब्रह्मांडीय शक्तीचा प्रवाह आहे. आणि मी युनिव्हर्सला आणि आपल्या सर्वांना स्मरून सांगतोय, कदाचित माऊलींचा हा जो आवाज आहे तो आळंदीपर्यंत पोहोचलेलाच आहे आणि आता तो विविध जे प्रवाह आहेत, जे राजकीय प्रवाह असतील किंवा कुठे असतील, तर ते प्रत्येक प्रवाहाकडे तो पोहोचेल आणि लवकरात लवकर बस जी ठाणे ते देहू आळंदी आणि देहू आळंदी ते ठाणे पुन्हा सिद्ध होईल असा या ठिकाणी संकल्प करूया. ओम नमो गुरुजी. आदेश आदेश आदेश. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ओम नमो गुरुजी. आदेश आदेश आदेश. काका एक शंखध्वनी करून तर त्याला टोपी घाला ना जरा बा, त्या छोट्याला टोपी घालायची. हा वा शाबास. नाव काय बेटा तुझं?